नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज सासवड या ठिकाणी भव्य दिव्य असं पुरंदर केसरीचं मैदान पार पडते. हे ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान आहे मित्रांनो. या मैदानात प्रथम क्रमांकाचं बक्षीस जे आहे ते एक लाख रुपये इतकं आहे. या मैदानाला आपला सर्वांचा लाडका बकासूर देखील आलेला आहे मित्रांनो. आणि बकासूरचा आजचा पैरा जो आहे तो वडकीकरांच्या बैजाबरोबर झालेला आहे मित्रांनो. बैजा आणि बकासूर ही गाडी याच्या अगोदर पण पाहिलेली आहे आणि जेव्हा जेव्हा ही गाडी पाहिली तेव्हा फायनलला नक्कीच राहिलेली आहे आणि गुलाल नक्की घेतला आहे मित्रांनो. आणि बैजा पण आपल्याला आज भरपूर दिवसानंतर पळताना बघायला मिळाला. तर मित्रांनो, आज सासवडच्या मैदानात गट क्रमांक आठमध्ये आपला लाडका बकासूर आणि बैजा ही गाडी पळाली मित्रांनो. तर लाईव्ह बंद होतं त्यावेळी आणि डायरेक्ट अकराव्या गटाला लाईव्ह चालू झालं, त्यामुळे कुणाला कळालं नाही की बकासूर आपला कितव्या गटात पाहिला आणि कुणाबरोबर पाहिला. तर आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि बैजा गट क्रमांक आठमध्ये पळालेत आणि गट पास केलेला आहे मित्रांनो त्यांनी आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर आता बकासूर आपला कोणत्या सेमीमध्ये पळणार याचा देखील व्हिडिओ आपण लवकरच अपलोड करू मित्रांनो. तोपर्यंत जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका.